नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी बांधव सोशल मीडियावरती एकच बातमी बघताय की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. मग खरोखर आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा 21वा हप्ता जमा होणार आहे का? त्याचबरोबर शेतकरी बांधवांना असेही अनेक प्रश्न पडले जी की त्यामध्ये असं सांगितलं जातं की पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये एकत्र जमा होणार. त्यानंतर शेतकरी बांधवांचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे पीएम किसानच्या आणि नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आली का? कारण आपल्याला विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारच्या माध्यमातून वचन देण्यात आलं होतं की आम्ही येणाऱ्या काळामध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या निधीमध्ये वाढ करणार आहोत. मग आता यामध्ये कोणकोणत्या गोष्टी कशा पद्धतीने घडणार आहेत याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांचा सर्वात पहिला प्रश्न तो म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा एकत्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार का? तर शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होऊ शकतात. याचं कारण असं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे यामध्ये आपला शेतकरी बांधव अतिशय पिळवटून गेला आहे. अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, म्हणजेच एकंदरीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बांधवांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आणि यातून बाहेर निघण्यासाठी शेतकरी बांधवांना थोडीशी मदत व्हावी यासाठी शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून येणारा पीएम किसानचा 21वा हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होऊ शकतात. आता मित्रांनो, तुम्हाला पडलेला पुढील प्रश्न म्हणजे सोशल मीडियावरती जी अफवा, जी बातमी पसरवण्यात येत आहे की पीएम किसानचा 21वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. मग खरोखर हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली का, आणि जर झाली असेल तर ती कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होत आहे ही माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, हे दोन्हीही हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी काही तुम्हाला महत्त्वाची अशी कामे करावी लागणार आहे. यामध्ये पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो येस असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आता लँड शेडिंग म्हणजे तुमच्या नावावरती जमीन आहे हे त्यामध्ये दर्शवत असतं. जर तुमच्या नावावरती जमीन असेल तरच तुम्हाला इथून मागील हप्ते भेटले असतील, परंतु काही कारणास्तव जर तुमचा लँड शेडिंगचा जो ऑप्शन आहे तो जर नो आला असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या नावावरती जमीन नाही, त्यामुळे तुम्ही त्यासाठी अपात्र ठरू शकतात. त्यामुळे मित्रांनो, तुमचा लँड शेडिंगचा देखील प्रॉब्लेम येस असणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला सरकारकडून ज्या काही योजनांचा लाभ भेटत असतो तर तो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे भेटत असतो, म्हणजेच DBTद्वारे भेटत असतो. आणि यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला लिंक असणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे तुमच्याकडे फार्मर ID card असणं बंधनकारक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहतच आहोत की 2025 मध्ये तुम्हाला जर कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card आवश्यक असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे, असं आपण या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला जर येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल <coughs> कंटिन्यू तुमच्या खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता, तर तुम्हाला तुमचं फार्मर ID card हे तुमच्याकडे असणं महत्त्वाचं असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की पीएम किसान आणि नमोच्या निधीमध्ये वाढ करण्यात आली का? तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्याला वचन देण्यात आलं होतं की निधीमध्ये येणाऱ्या काळामध्ये वाढ होणार आहे, परंतु विधानसभा निवडणूक झाली, भूतो ना भविष्याचं महायुती सरकार निवडूनही आलं. त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन झालं. यामध्ये कुठल्याही पद्धतीने शेतकरी बांधवांसाठी पीएम किसान असेल किंवा नमो शेतकरी असेल, या दोन्हीही योजनांचा कुठल्याही प्रकारच्या वाढीव निधीबाबत बातमी किंवा वाढीव निधीबाबत विचार करण्यात आलेला नाही किंवा मग तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे जसं की आतापर्यंत आपण पीएम किसानच्या 20 हप्त्यांचा लाभ हा प्रत्येकी 2000 रुपये घेतला, त्याच पद्धतीने येणाऱ्या नमोचा 8वा हप्ता सुद्धा, पीएमचा 21वा हप्ता सुद्धा आपल्याला 2000 रुपये जमा होणार आहे. त्याचबरोबर नमोच्या 7 हप्त्यांचा आपण जसं की प्रत्येकी 2000 रुपये लाभ घेतला, त्याच पद्धतीने नमोचा 8वा हप्ता सुद्धा आपल्याला 2000 रुपयेच जमा होणार आहे. म्हणजेच पीएम किसानचे 2000 आणि नमोचे 2000 असे एकूण 4000 रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच म्हणजे दिवाळीपूर्वी जमा होणार आहेत. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोशल मीडियावरती तुम्हाला अशा न्यूज ऐकायला भेटताय की पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित. मग हा खरोखर वितरित होत आहे का? तुम्हाला असाही प्रश्न पडलाय की जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता वितरित होत आहे तर मग आमच्या बँक खात्यामध्ये तो का वितरित होत नाही? तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पंजाब, हरियाणा आणि उत्तराखंड या तीनच राज्यांमध्ये फक्त आणि फक्त पीएम किसानचा 21वा हप्ता मंजूर झाला आणि त्याचं वाटप देखील सुरू करण्यात आले. पण आपण जर महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये अद्याप मात्र कुठल्याही प्रकारचा पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तरतूद करण्यात आली नाही आणि तो हप्ता वितरित करण्यास सुद्धा मंजुरी देण्यात आलेली नाही. त्यामुळे हा हप्ता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. परंतु जसं की आता न्यूज चॅनलवरती सांगण्यात येते की पीएम किसानचा हप्ता वितरित होण्यास सुरुवात किंवा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात, तर ही बातमी अफवा आहे. ज्यावेळेस PM किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख फिक्स होईल किंवा हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही बातमी नक्कीच पोहोचवली जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि हो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.